दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याची अजितदादांची इच्छा होती. त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू होती, असं शरद पवारांनी पत्रकार परिषद घेत स्पष्ट केलंय. 17 जानेवारीच्या सकाळी बारामतीत गोविंद बागेत शरद पवार, अजित पवार यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांची बैठक झाली होती. या बैठकीचे काही व्हिडिओही आता समोर आले आहेत. या व्हिडिओत आपण पाहू शकतो की या बैठकीत शरद पवार, अजित पवार, jayant patil, अमोल कोल्हे, रोहित पवार, rajesh tope उपस्थित होते. बैठकीत दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा झाली होती. याविषयीचा निर्णय 12 तारखेला जाहीर होणार होता, असा गौप्यस्फोटही शरद पवारांनी केलाय. तर आता दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चेत खंड पडल्याचंही त्यांनी सांगितलंय. महापालिका निवडणुकीनंतरच हा निर्णय घेण्यात येणार होता, पण जिल्हा परिषद निवडणूक लागल्या. या निवडणुकीत एका चिन्हावर, घड्याळावर दोन्ही राष्ट्रवादीने लढावे अशी दादांची इच्छा होती. अजितदादा आणि jayant patil यांच्यात या संदर्भात चर्चा सुरू होत्या. दोन्ही पक्षात सुसंवाद राहावा यासाठी सकारात्मक चर्चा सुरू असल्याचंही शरद पवारांनी म्हटलंय. दरम्यान Sunetra Pawar यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीविषयी आपल्याला काहीच कल्पना नसल्याचं शरद पवारांनी सांगितलंय. हा त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा अंतर्गत विषय असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तसेच आपल्याला याविषयी कोणतीही माहिती नसल्याचं वा त्यांच्या पक्षाकडून कोणतीही माहिती आली नसल्याचंही शरद पवार यांनी स्पष्ट केलंय.